अमरावतीकरांना जाहीर आव्हान, 26 तारखेला मतदान करायला विसरू नका. देविदास पवार, आयुक्त, amravati महापालिका.
amravati Lok Sabha मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत_वानखडे यांच्या प्रचारार्थ सोमवारी महाविकास आघाडीच्या दिग्गज नेत्यांची संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे सकाळी 10 वाजता जाहीर सभा होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्र पवार, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, काँग्रेसचे महासचिव मुकुल वासनिक या सभेला संबोधित करणार आहेत.
महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत_वानखडे amravati Lok Sabha मतदारसंघातून निवडणूक लढत असून त्यांना मोठ्या प्रमाणात मतदारांचा प्रतिसाद मिळत आहे. 3 दशकानंतर काँग्रेसला या मतदारसंघात उमेदवारी मिळाल्याने काँग्रेसमध्ये चैतन्याचे वातावरण आहे. महाविकास आघाडीमधील सर्व घटक पक्षातील कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या विजयाचा संकल्प केला असून या अनुषंगाने सर्व कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत. सद्यस्थितीत बळवंत_वानखडे यांच्या विजयाची खात्री असल्याने महाविकास आघाडीमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. त्यामुळे दिग्गज नेते बळवंत_वानखडे यांच्या प्रचारार्थ amravati येथे येत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्र पवार, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, काँग्रेसचे महासचिव मुकुल वासनिक यांच्यासह सर्व महाविकास आघाडीच्या घटक पक्षाचे देखील नेते या सभेला उपस्थित असतील. तरी या महासभेला उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.